नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, दिनांक 21 जून 2024 रोजी जे ऐतिहासिक पेडगावला भव्य एक आदत एक बैल आणि ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान आहे, त्या मैदानाचा आणखी एक टॉपचा पायरा समजलेला आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीतच आहे, पुसेगावचा ओरिजिनल हिंद केसरी म्हणजे द्वारलीचा हरण्या आणि या हरण्याचा पायरा आता आपल्याला समजलेला आहे. मित्रांनो, या बबल्या दादाच्या हिंद केसरी हरण्याबरोबर पळणार आहे आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा बादशाह, नवीन उगवता तारा आणि ज्याने 2024 यावर्षी धुमाकूळ घातला आहे. फक्त मुंबईलाच नव्हे तर घाटावरच्या छकडी शर्यतीत सुद्धा धुमाकूळ घातला असा लखन. मित्रांनो, लखन आणि हरण्याची गाडी नुकतीच आता बिनजोडसाठी मुंबईमध्ये पळत आहे आणि अतिशय उत्कृष्टरित्या मुंबईमध्ये लखन आणि हरण्याची गाडी पळाली. तीच गाडी बबल्यादादांनी कंटिन्यू करण्याचा निर्णय घेतला आहे आणि हीच गाडी आता आपण पेडगावच्या भव्य दिव्य ऐतिहासिक मैदानात पळताना पाहणार आहोत. मित्रांनो, या पेडगावच्या मैदानामध्ये हरण्या आणि लखनची गाडी कशी पळणार आहे ते आपण पाहणार आहोत 21 जून 2024 रोजी. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा नाद महाराष्ट्राचा नाद बैलगाडा शर्यतीचा. धन्यवाद.